जगदंब जगदंब, स्वागत आहे तुमचं माझ्या छान अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. मोस्टली ती रेसिपी तर तुम्हाला येतच असेल, असं काही नाही की नवीन काहीतरी मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते आहे. पण मग त्या रेसिपीचं नाव तुम्ही मला सांगायचं दोन टेन सेकंदाच्या आतमध्ये की मी कोणती रेसिपी बनवते. हे पहा, हे काय आहे आणि हे काय आहे, तर ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन बनवून काय होतं, तर ती रेसिपी मी बनवणार आहे. तर मला सांगा, one two three four five six seven eight nine ten, time is out. तर मी करत आहे आज वरण आणि फळं. तर हे फळं नाही टाकणार आहे मी, तर मी करत आहे वरण फळं. तर वरण आहे ना, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अशी कुकरला छानपैकी लावून घेतलेली आहे मी. आणि हे पहा माझ्या किचनमध्ये काय आहे, सी दिस. आणि हे केळ आपण असं बाजूला ठेवूयात बनाना. तर केळाचं काही नाही करणार आहे मी, तर मी करणार आहे वरण फळं. तर त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्या घरात जेवढी माणसं असेल त्या अंदाजाने किती चपात्याची, किती म्हणजे चपात्या, दोन कोण दोन चपात्यांची फळं खातं, कोण एका चपात्यांची फळं खातं, म्हणजे किती चपात्या खातात त्यानुसार. आता हे पहा, हे आमचे अण्णा असं ह्याच्यानुसार मी असे भाग करणार आहे आणि त्यानुसार मी असं पीठ घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये ना दोन चमचे मी बेसन पीठ ॲड केलेलं आहे आणि ओवा केलेला आहे, मीठ ॲड केलेलं आहे आणि हळद तर मी याच्यामध्येच टाकलेली आहे. आणि हे पीठ असं छान जसं चपातीला मळून घेतो ना तसं मळून घ्यायचं आहे. आता ही जी पद्धत आहे ना फ्रेंड्स, ही पद्धत आहे बडोद्याची. तर आमच्या ज्या आत्या आहेत ना, आमच्या अण्णांच्या ज्या सख्या बहीण आहेत ना, त्या बडोद्याला दिल्या आहेत. तर मी माझ्या खूप साऱ्या रेसिपी मी त्यांच्याकडून शिकलेली आहे आणि त्याच मी वरचेवर तुमच्यासोबत मी शेअर करत असते. त्या गुजरातच्या आत्यांनी मला ही दाल ढोकली शिकवलेली आहे त्यांच्या पद्धतीने. तर याला म्हणतात दाल ढोकली. तर याच्यामध्ये पीठ असतं, ओवा असतो, बेसन पीठ असतं आणि हळद पण टाकतात. पण मी हळद वरणामध्ये जास्त टाकली आहे म्हणून मग मी याच्यामध्ये जरा कमी टाकते आहे. आणि आता काय करायचं आपल्याला, हे असं छान असं घट्ट असं मळून घ्यायचं, फार पातळ नाही, असं घट्ट असं मळून घ्यायचं. तर अशा प्रकारे आता मी मळून घेते हे पीठ. तर फ्रेंड्स हे पहा, अशा प्रकारे मी आता हे मळून घेतलेलं आहे वरणफळांसाठी. तर वरणफळांना गुजरातमध्ये ना दाल ढोकळी म्हणतात. तर ना गुजरातमध्ये हा खूप फेमस पदार्थ आहे दाल ढोकली. तर मी काय करते आता वरणमध्ये थोडंसं पातळ करून घेते या वरणाला आणि मग ह्याला असं छान प्रकारे का टोमॅटो टाकायचं, त्याच्यानंतर कोकम टाकायचं, गूळ टाकायचा, तिखट टाकायचं आणि छान अद्रक लसूणची फोडणी द्यायची किंवा नुसती लसणाची फोडणी दिली किंवा गूळ वगैरे तुम्हाला नसेल आवडत कोकम गूळ वगैरे काही, तर मग नुसतं मिठाचे केले तरी चालतात, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि जर कोणी आजारी असेल ना तुमच्या घरामध्ये, सर्दी वगैरे कोणाला झाली असेल, तोंडाला चव नसेल, तर हे वरणफळ करून खा, खूप छान लागतात.
किती पण तुमच्या तोंडाला चव येईल अशी. आणि याच्यामध्ये मी ना ओली हळद टाकलेली आहे. पहा किती सुंदर असा कलर आलेला आहे ओल्या हळदीचा. आपली जी रेडीमेड हळदीची पावडर असते ना तिचे ना कॅमेऱ्यामध्ये एक वेगळाच कलर दिसतो. आणि ही पहा ओरिजिनल जी हळद आहे आपली ओली हळद ती मी टेचून टाकलेली आहे. तर याचा कलर पहा किती सुंदर कलर आलेला आहे याचा वरणाला, किती छान. आणि हे ना करताना मी काय केलेलं आहे याच्यामध्ये ना गुजरातला तुम्ही जर तुरीची डाळ वगैरे घेतली ना तर त्याला तेल लावून मिळतात त्या डाळी, तर ते लोक आहेत ना तेल लावून ठेवतात त्या डाळींना. तर मग मी ह्याला करताना वरण शिजवताना नेहमी तेल टाकते, हिंग टाकते, हळद टाकते, मीठ टाकते. का तर डॉक्टर सांगतात की वरून मीठ खाल्लेलं चांगलं नसतं, म्हणून मी कुठले पदार्थ शिजवतानाच मीठ टाकते, म्हणजे ते वरणामध्ये वगैरे मग छान शिजलं जातं, मग वरून मीठ टाकायची काही गरज नसते. आणि मग अशा प्रकारे आता मी ना ही वरण शिजून घेतलेलं आहे आणि आता मी तुम्हाला लसूण वगैरे सोलते आणि मग तुम्हाला दाखवते. तर या सुपाची स्टोरी अशी आहे की माझ्या स्कूलमध्ये जी मी टीचर म्हणून जॉब करायची ना युरो किड्समध्ये, तर तेव्हा ना एका इव्हेंटसाठी आम्हाला लागत होतं, तेव्हा आम्ही असं सूपला आमच्या घरून नेलं आणि डेकोरेशन केलं. तर हे बेंगॉली वेडिंग आहे. तर हे मी जस्ट वरून आता सामान काढले तेव्हा काढून तसं ठेवलेलं आहे. बाकी हे काय आपल्याला नेहमी पाहायला मिळत नाही इथे. तर चला मग आता लसूण सोलते आणि तुमच्यासोबत बोलते. तर फ्रेंड्स आता मी इथे तुम्ही म्हणताल खाली का घेतलेलं आहे, तर जे कटर आपलं जे पॅड आहे ना ते सध्या ते खाली आहे. तर काही नाही, आपलं किचन पण स्वच्छ आहे, छान आहे, चकचकीत आहे, तुम्ही पाहू शकता. कुठे आपल्या किचनवरती काही घाण नाही आहे, त्याच्यामुळे काही हे नाही आहे. तर इथे मी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आहे. आणि एकदा मी अशी दालबाटी आणली होती तेव्हा असं गावरान तूप आलं होतं त्याच्यासोबत, तर ते मी ठेवलेलं आहे. टाकून देण्यापेक्षा म्हटलं कशा तरी टाकून देता येईल. आणि आता मी ना वरणाला अशी छान प्रकारे फोडणी देते, तडका देते, तर तुमच्यासोबत मी ते शेअर करते. I will share with I will share with you guys. आणि मस्तपैकी मी टी व्हीला असे छानपैकी देवाचे गाणे लावलेले आहेत. संध्याकाळचा टाईम आहे, रात्रीचा टाईम आहे. आणि जसं की तुम्हाला माहीत आहे, मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे फ्रेंड्स की मी ना रात्रीच्या वेळी ना शक्यतो ब्रेकफास्टचे म्हणजे ब्रेकफास्टचे म्हणण्यापेक्षा की लाईट लाईट जे जेवण असतं ना ते बनवते. जास्तीत जास्त मला आवडतं असे पदार्थ खायला. आणि मेन म्हणजे आमच्या अण्णांनाही आवडतं. तर आमच्या अण्णा म्हणजे माझे सासरे, तर त्यांनाही किंवा आमच्या नवऱ्यालाही किंवा आमच्या अन्वीलाही आम्हाला सगळ्यांना असं लाईट पदार्थ रात्रीचे भाजी भाकरीपेक्षा आहे ना बनवली तर मग आम्ही रात्रीची भाकरी बनवतो, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी बनवतो, असं काही बनवत असं नाही, पण शक्यतो मग आम्ही ना असे पदार्थ बनवतो वेगवेगळे खाण्यासाठी. तर कशी वाटली आयडिया मला नक्की सांगा की तुम्ही असे बनवता का? जर बनवत नसाल ना तर बनवा, छान वाटतं. सकाळी घाईघाईमध्ये आपण खूप जास्त आपल्या बिझी शेड्यूलमध्ये असतो आणि मग संध्याकाळी सगळ्यांनी मिळून असं गरमागरम छान खायला छान वाटतं, आनंद वाटतो.
शिट यार. तर फ्रेंड्स हे पहा, मी आता बनवलेलं आहे. इथे जिरी मोहरी टाकलेली आहे तेलामध्ये, अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, कोथिंबीर कढीपत्ता टाकलेला आहे आणि टोमॅटो टाकलेला आहे. जे जे आपण फोडणीसाठी घेतलं होतं ना ते सगळं मी इथे आता टाकलेलं आहे. वरतून ना हे टोमॅटो शिजण्यासाठी ना किंचितसं मीठ टाकायचं, का तर आपल्या वरणामध्ये मीठ आहे. आता कॅमेरा हालत असेल तर तुम्ही समजून घ्या, माझ्याकडे स्टँड वगैरे काही नाही. I am a new YouTuber guys, I am a new vlogger. तर त्याच्यासाठी माझ्याकडे अजून काही साहित्य नाही आहे फारसं. जर तुम्ही माझे व्हिडिओ जास्तीत जास्त पाहिले तर त्या पैशातून मी माझं स्टँड वगैरे खरेदी करेल. तर त्यासाठी मला माझे व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त पहा. मग काय, मी तुम्हाला खूप सुंदर सुंदर व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर हे पहा, आणि माझं असं आहे की मी माझ्या यूट्यूबच्या पैशामधूनच जे काही आपल्या व्हिडिओना लागणार आहे साहित्य ते घेणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे काही नाही, कांदा टोमॅटो वगैरे सगळं टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं ते शिजण्यासाठी आणि मग ते शिजू द्यायचं. आणि मग आपलं हे जे शिजलेलं वरण असतं ना ते वरण त्याच्यामध्ये टाकायचं की झालं. फक्त मीठ टाकताना काळजी घ्यायची. आणि ना गूळ आणि थोडंसं कोकम टाकलं ना तर जे आपलं तुरीच्या डाळीची जे ॲसिडिटी होती ना ती ॲसिडिटी पण होत नाही. आणि गूळ खो गूळ कोकम टाकल्यानंतर मी चिंच टाकत नाही, तर तुम्हाला माहीत असेल की चिंच आणि ॲसिडिटी होते, म्हणून मग ॲसिडिटी लक्षात घेऊन मी शक्यतो कोकमच वापरते. तर हे पहा, अशा प्रकारे कोकम आणि आता गूळ टाकणार आहे. तर सध्या मी फक्त आता वरण टाकून घेत आहे आणि मग मस्तपैकी याच्यामध्ये वरणफळ सोडणार की आम्ही सगळेजण गरमागरम वरणफळांचा आस्वाद घेणार आहोत. आमच्या घरी सगळ्यांना आवडतात वरणफळं, आमच्या आईंना पण आवडतात. म्हणजे आमच्या सासूबाई त्या सध्या इथे नाही आहेत, तर त्या आमच्या दिरांकडे गेलेल्या आहेत. तर त्यांनाही आवडतात जास्त वरणफळं, म्हणजे एकंदरीत आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतात. आणि छान मेनू आहे हा, दाल ढोकली म्हणतो. आता हे थोडंसं धुवून घेते. आता हे काय तुमच्यासाठी नवीन नसेल, तुम्ही पण असेच करत असाल. तर हे पहा, हे असे प्रकारे हे अशा प्रकारे थोडंसं इकडे तिकडे लागलेलं वरण आहे ना. आता भात करायचा का नाही ते मी विचारेल घरातल्यांना आणि मग तुमच्यासोबत शेअर करेल की मी भात करते का नाही ते. आता आम्हाला आहे ना पातळच लागतं, घट्ट पातळपणा तुमच्या ह्याच्यावर बघा, थोडंसं पातळच करायचं का, आता चपाती टाकल्यानंतर त्याच्या ते घट्टपणा येतो त्याला. हे बघा, अशा प्रकारे तयार आहे आपली दाल ढोकली. आता याच्यामध्ये गूळ टाकायचा, कोकम टाकायचा, चव घेऊन मीठ ब-, बरोबर आहे का नाही ते पाहायचं आणि मग हे <coughs> वरणफळं <coughs> म्हणजे अशा चपाती करून प्लेन चपाती लाटून त्याचे हे करायचे.
तर हे पहा फ्रेंड्स, आता मी याच्यामध्ये ना भात लावलेला आहे. तर थोडासा भात लावलेला आहे, तर याच्यामध्ये तूप आणि जिरे टाकलेले आहेत. जे तूप होतं ना ते, तसं असं काही नाही की आपल्याकडे तूप नाही, आपल्याकडे भरपूर तूप आहे, पण ते तूप टाकून देण्यापेक्षा म्हटलं की याच्यामध्ये टाकून द्यावं जे दालबाटीसोबत आलं ते. आणि अशा प्रकारे आता मी कुकर लावत आहे, भात लावून घेते आणि लगेच याच्यामध्ये आता प्लेन प्लेन चपात्या लाटायच्या, त्यामध्ये मध्ये कट करायच्या चौकोनी चौकोनी, याच्यामध्ये टाकून द्यायच्या की झालं. आता याच्यामध्ये गूळ टाकलाय, थोडासा कोकम टाकलेला आहे आणि अशा प्रकारे डाळ आहे. पहा याला आहे ना तुम्हाला वाटत असेल ही सारखीच काय हलवते, पण ना खाली वगैरे लागण्याची शक्यता असेल. त्यात माझे जी भांडे आहेत ना ते थोडेसे खालून ना प्रत्येक भांडं पातळ यावं आणि मग ते खाली ना लागतं करपतं वगैरे. तुम्हाला पण एक्सपिरियन्स असेल, आजकालची भांडेच असले खराब येत, आपण त्याला काही नाही करू शकत. म्हणून मग ना प्रत्येक भाजीला नेला ना सारखं हलवावंच लागतं, ते आपल्या मनात नसेल तरी हलवावंच लागतं. मग ते काय हलवायला कोणाला आवडतं, पण ते करावंच लागतं, त्याला काय पर्याय नाही. तर हे पहा फ्रेंड्स, मग काय करायचं, अशा प्रकारे गोल गोल चपाती लाटायची आणि ती अशी कट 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 करायची, तिची चौकोनी हे करायचे. आणि मग हे पण हे वरण आहे ना बिलकुल थंड जेव्हा असतं किंवा हे असं असतं ना तेव्हा टाकायचं नाही, त्याला असं खळाखळ खळाखळ अशी उकळी येऊ द्यायची आणि तेव्हाच याच्यामध्ये वरणफळ टाकायचे, नाहीतर मग तुमचे वरणफळ आहेत ना एकमेकांना चिटकून बसतील. त्यासाठी ह्या पाण्याला उकळी, कुठलाही पदार्थ पाण्यामध्ये जर तुम्हाला शिजवायचा असेल तर त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची, मग ते एकमेकांना चिटकत नाहीत. नाहीतर तुम्ही जर असं गार थंड पाण्यामध्ये हे टाकलं ना तर याचा असा गोळा बनेल. तर त्यासाठी काय करायचं, आधी आहे ना ह्या पाण्याला वरणारा कुठलंही पाणी किंवा काही असू द्या, जर तुम्हाला याच्यामध्ये काही शिजवायचं असेल पाण्यामध्ये तर त्या पाण्याला उकळी ही आलीच पाहिजे, ती मस्ट असते. आणि मग उकळी अशी प्रकारे पहा, याला उकळी म्हणतात अशा प्रकारे. खूप सारी उकळी येऊ द्यायची आणि ह्याला हलवायचं हलवायचं, थोडंसं उकळी येऊ द्यायची. वाटलं तर तुम्ही गॅस फुल करा आणि मग त्याच्यानंतर वरणफळ त्याच्यामध्ये सोडा. आणि हे पहा फ्रेंड्स, असं मी आहे ना आता उकळी जे म्हणतात ना, हे पहा अशा प्रकारे उकळी आलेली आहे आता आपल्या वरणाला. आणि असं एक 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 घ्यायचं आणि असं याच्यामध्ये सोडायचं, एक एकच सोडायचं याच्यामध्ये, खूप म्हणजे तुम्ही असं ढिगाढिगाणी नाही सोडायचं, का तर ना मग ते एकमेकांना चिटकून बसतील. असे एक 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 सोडायचे याच्यामध्ये, तर ते एकमेकांना चिटकणार नाहीत. आणि त्याला तेल वगैरे काही नसतं लावायचं, याची प्लेन चपाती लाटायची असती, मधून घडी वगैरे काही नसती करायची. आणि तुम्ही नुसते तुकडे तुकडे हाताने करून टाकले तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही. आता मी हे थोडेसे टाकून घेते, तुम्हाला दाखवण्यासाठी केलं होतं. आता हे बघा उकळी आलेली छान, म्हणजे चिटकणार नाहीत एकमेकांना. आता कशी चिटकणार नाही ते तुम्हाला मी दाखवते. आतमध्ये चमचा घालून हे पहा कसे सुटसुटीत झालेत पहा. असे आता आपल्याला भरपूर करायचे, तेवढं कणकीचे करायचे, मी करते मग तुम्हाला दाखवते. तर हे पहा फ्रेंड्स, मग अशा प्रकारे झालेले आहेत आपले वरणफळं. तर हे ना गरमागरम तूप टाकून तुम्ही खाल्ले की नाही, हे पहा तुम्हाला कोकम पाहायचं असेल तर हे पहा हे आहे आपलं कोकम. तर हे वरणफळं जे असतात ते गरमागरम तुम्ही तूप टाकून खाल्ले तर इतके यम्मी आणि इतके टेस्टी आणि इतके सुंदर लागतात. थंडीच्या दिवसामध्ये जर कोणाला सर्दी वगैरे झाली असेल तर हे फक्त तुम्ही खाऊन पहा, एक नंबर तोंडाला पाणी सुटणार. आणि आपला भातही झालेला आहे आणि अशा प्रकारे वरणफळ झालेले आहेत. मस्तपैकी गावरान तूप टाकायचं मस्तपैकी गरमागरम आणि खायचं. तूप नसेल तरी नाही टाकलं तरी काहीच प्रॉब्लेम नसतो, पण हल्ली तूप आता सगळ्यांकडेच असतं. पूर्वी जमान्यात फार कमी लोकांकडे असायचं, पण आजकाल सगळ्यांकडेच तूप अवेलेबल असतं. आणि फ्रेंड्स, माझ्या एका व्हिडिओमध्ये ना मी सांगितलं होतं की नकारात्मकता संदेश वगैरे असं तसं काय काय मी बोलली होती. तसं काय मी मनाने खूप चांगली मुलगी आहे, पण कसं असतं ना, आपल्याला काही एक्सपिरियन्स येतात की लोकं ना काही पण म्हणजे तोंडाला येईल तेव्हा आपल्याला बोलतात वगैरे, तर त्यांना असं वाटतं वाटत असतं म्हणजे काही लोकांना फार गैरसमज असतात की आपण ह्यांना काही पण बोलू शकतो आणि काही पण, तर त्यांच्यासाठी फक्त हा संदेश होता. बाकी काही मी मनाने खूप चांगली आहे. मी काय अशी काही प्रत्येक व्हिडिओमध्ये मी अशी काही नकारात्मकता संदेश बिंदेश देत काय सुटत नाही का, तर मी काय अशी फार मोठी कोणी प्रवचनकार नाही आहे ज्याने त्याने आपलं समजून घ्यायचं असतं आणि वागायचं असतं. प्रत्येक जणाला आजकाल समजतं कसं वागायचं, काय बोलायचं, कोणाला काय स बोलायचं असतं ते समजतं. त्याच्यामुळे मी काय कोणाला ज्ञान द्यायला जात नाही, पण एक माझ्या मनातलं होतं ते मी तो त्या शॉर्टमध्ये टाकलं होतं. बाकी तुम्हाला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर please like, share and subscribe my YouTube channel. आणि भेटूयात आपण पुढच्या अशा नवीन छान अशा रेसिपीसह, व्हिडिओसह. आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगळं काय काय पाहायला मिळेल. आणि ना मी आता एक व्हिडिओ टाकणार आहे, टाकलेला असेल जवळपास हा व्हिडिओ पोहोचेपर्यंत, डी कॅथलॉनचा आहे. पुण्यामध्ये डी कॅथलॉन असं तिथं स्पोर्टचे साहित्य कसं मिळतं त्याचा तो व्हिडिओ आहे, तर तो नक्की तुम्ही जाऊन पहा. इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe my YouTube channel. Again Jagdamb Jagdamb, stay tuned. Ganpati Bappa Morya.